प्राचीन काळी राजे रजवाडे अथवा सत्ताधीश यांना मूलबाळ होत नसेल, ते त्यांचा वारस जन्माला घालण्यास असमर्थ असतील, अशा वेळी धर्म, नैतिकता आणि कायद्याच्या कसोटीत एक कर्म बसवल्या गेलं होतं आणि त्या कर्मातून निर्माण झालेलं अपत्य किंवा तो वारस जरी आपला नसला तरी तो आपला आहे असं समजणं आणि त्याचा उत्सव किंवा त्याचा आनंद साजरा करणं याला नियोग कर्म म्हणतात. आणि भाजपा हा पक्ष हा जास्तीचा धर्मावर विश्वास असणारा, धर्माला मानणारा, भारतीय संस्कृतीवर प्रगाढ श्रद्धा असणारा पक्ष आहे. कदाचित यामुळंच या राजकीय पक्षानं आपलं राजकीय नियोग कर्म जे कायद्याच्या, नैतिकतेच्या आणि धर्माच्या कसोटीवर न्याय्य ठरवलेलं, म्हणजे काय, तर आपण आपल्या सत्तेचं अपत्य पैदा करू शकत नाहीत, त्यावेळी आपण नियोग कर्मातून म्हणजे काँग्रेसनी निर्माण केलेलं अपत्य असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचं अपत्य असेल राजकीय बरं का, आणि शिवसेनेचं सुद्धा जे काही राजकीय अपत्य असेल ते अपत्य कायद्याच्या, न्यायाच्या आणि धर्माच्या कसोटीमध्ये बसून ते आपलंच आहे असं म्हणणं आणि सत्तेचं अपत्य प्राप्त करणं याला राजकीय नियोग कर्म म्हणतात. आणि हे राजकीय नियोग कर्मामधनंच आजचा भाजपा राज्यामध्ये आणि देशभरामध्ये वाढलेला आहे. आता हे कुंभमंत्री काल म्हणाले की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा म्हणजे शिवसेना हा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. पुढच्या 8 दिवसात काय भूकंप होतोय पहा, आणि मग कोण त्या पक्षात राहणार आहे आणि कोण नाही हे आपल्याला कळेल. आता हे जे कुंभमंत्री गिरीश महाजन यांनी जे काही म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना उद्ध्वस्त होणार आहे म्हणजे ते कुठे येणार आहे, ती म्हणजे भाजपामध्ये समावेश होणार आहे असं ते म्हणत होते. म्हणजे राजकीय नियोग कर्मातनं जो त्यांना आनंद प्राप्त होतोय तो खऱ्या अर्थानं शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसेनेनं घडवलेले त्या कार्यकर्त्यांना, त्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आपलं म्हणणं आणि त्याचा आनंद मान्य ही करणं म्हणजे याचा अर्थ गिरीश महाजनांच्या पक्षामध्ये तेवढा पुरुषार्थ शिल्लक नाही का त्या तेवढ्या गुणवत्तेचे कार्यकर्ते तयार करण्यामध्ये? का दुसऱ्याच्याच पक्षातले कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आपल्या पक्षात घेऊन आपला पक्ष फुगवणे याला पुरुषार्थ कसं म्हणता येईल? याला राजकीय नियोग कर्मच म्हणता येईल. एक घडीभर आनंद घेता येईल कशाचा? पुरुषार्थाचा, की ते माझं अपत्य आहे सत्तेचं, राजकीय नियोग कर्म जे केलंय त्यातून जे आपला पक्ष वाढलाय, आपली सत्ता प्राप्तीचं सत्तेचं अपत्य आपल्याकडं जे निर्माण झालंय ते कदाचित थोडा वेळ क्षणभर म्हणता येईल, पण तो खरा पुरुषार्थ ज्यानं केलाय त्यालाही माहिती आहे की हा पुरुषार्थ नाही आहे, हा पराक्रम आपला नाही आहे. आपण फक्त कायद्याच्या, नैतिकतेच्या आणि धर्माच्या कसोटीवर बसून दुसऱ्याच्या अपत्याला आपलं अपत्य म्हणतोय. मग जर आपल्याला बाप होता येत नसेल तर आपण लोकांची लेकरं पळवून त्यांना आपली म्हणणं यात कसला आलाय पुरुषार्थ हो? आता कुंभमंत्री आहात, आता कुंभमेळा जो होणार आहे त्या कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये मी कुंभमंत्री आहे असं म्हणतात, तर ते धार्मिक कुंभमेळा हा धर्मकार्य आहे, पण भाजपा हा धर्मकार्याच्या मागे राजकारण करतच नाही. देशभक्तीच्या मागे राजकारण किंवा सत्ता मिळवण्याचा त्याचा हेतू नसतो, असं कधी होणार नाही ना हो. कारण धर्माचं जरी असला कुंभमेळा जो आता उत्तर प्रदेशमध्ये भरला होता, त्या पाठीमागे भाजपनं किती राजकीय कशा पद्धतीनं त्याचं प्रदर्शन केलं आणि तो खऱ्या अर्थानं धार्मिक असण्यापेक्षा पॉलिटिकल इव्हेंटच जास्त होता ना, ही गोष्ट आपल्याला मान्य करावी लागणार आहे. आणि तोच त्याच धर्तीवरचा हा कुंभमंत्री कुंभमेळ्याचा, त्याला धर्मकार्य करायचं असं नाही आहे, तो त्यामागे राजकीय नियोग कर्म साधताना दिसतोय. म्हणजे हा कुंभमंत्री याच्या पाठीमागे, बरं हा जो बोलला की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, त्याची एवढी पात्रता आहे का? तो जो बोलला त्याच्या पाठीमागे एक शक्ती असेल का? तो स्वतःच्या बळावर एवढं धाडसी विधान करू शकतो? नाही करू शकणार. म्हणून या पाठीमागे देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा हे दोघेही आहेत, भाजपा आहे, संघ आहे. मग आता जर राजकीय नियोग कर्मामधून निर्माण झालेली अपत्य भाजपा ही आपली म्हणत असेल आणि त्याला आपला स्वतःचा पुरुषार्थ सांगत असेल, शिवसेना उद्ध्वस्त होईल असं सांगत असेल, तर शिवसेना उद्ध्वस्त जसे म्हणाले संजय राऊत, तुमच्या 10 पिढ्या जरी खाली उतरल्या तरी शिवसेना उद्ध्वस्त होणार नाही असं ते संजय राऊत म्हणाले. आणि ज्या पद्धतीनं काँग्रेस मुक्त झाला देश, म्हणजे काँग्रेस मुक्तीचा नारा दिला त्यावेळेस विरोधी पक्ष नेता सुद्धा मिळाला नाही म्हणजे, आणि ज्यावेळेस काँग्रेस मुक्तीचा नारा देऊन तुम्ही पुढे गेलात त्यावेळेस राहुल गांधी विरोधी पक्ष नेता मिळवण्या इतपत त्यांना जागा मिळाल्या, ते युती करून का असेना पण ते विरोधी पक्ष नेते झाले जे पहिल्या वेळेस झाले नव्हते. म्हणजे काँग्रेस मुक्त होण्याच्या नादात काँग्रेसयुक्त भाजपा झाली आणि काँग्रेसलाही नवीन उभारी मिळत चालली आहे. तशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सुद्धा नवीन उभारी तर मिळणार नाही ना, म्हणजे कारण ही अपत्य किती पळवली, ज्याच्याकडं पुरुषार्थ आहे, ज्याच्या ठिकाणी बळ आहे, तो अशी अपत्य पुन्हा निर्माण करणारच आहे ना हो. तुटवडा कुठं सापडेल, तुटवडा कुठे असतो? ज्याच्याकडं पुरुषार्थ नाही त्याच्याच ठिकाणी तुटवडा. म्हणून भाजपा जी वाढली ती राजकीय नियोग कर्मातून वाढली आहे का? सत्ता प्राप्तीचं जे अपत्य भाजपाला झालंय ते त्याचा पुरुषार्थ मिरवण्या इतपत त्यांचा काही पराक्रम आहे का? आणि शिवसेना उद्ध्वस्त म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना उद्ध्वस्त होईल असं जे गिरीश महाजन यांनी जी वल्गना केली आहे याला काहीतरी अर्थ आहे का? याविषयी आपली काय मत आहेत कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.